नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण पत्रलेखनाचा नमुना अभ्यासणार आहोत. या वर्गामध्ये मी नंदकुमार खोडके तुमचं सर्वांचं स्वागत करतो. या अगोदरच्या आपण व्हिडिओमध्ये पत्रलेखन त्याची संपूर्ण माहिती बघितलेली आहे. आता मात्र आपण पत्रलेखनाचा प्रत्यक्ष नमुना पाहणार आहोत. या नमुन्यामध्ये दोन प्रकारचे पत्र घेतलेले आहेत. त्यामध्ये एक आहे औपचारिक पत्र आणि दुसरं आहे अनौपचारिक पत्र. सुरुवातीला आपण औपचारिक पत्र हे समजून घेऊयात. मित्रांनो, लक्ष द्या की औपचारिक पत्रामध्ये यावर्षी बोर्डाच्या परीक्षेत दोन पत्र ठेवलेले आहेत. त्यामध्ये एक आहे मागणी पत्र आणि दुसरं आहे विनंती पत्र. तसे औपचारिक पत्रामध्ये अनेक प्रकार येतात. तक्रार पत्र येते, चौकशी पत्र येते, त्यानंतर क्षमापत्र येते, असे वेगवेगळे पत्र आहेत. परंतु आपल्याला दोनच पत्राचा अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये एक आहे मागणी पत्र आणि एक आहे विनंती पत्र. औपचारिक पत्राचा संपूर्ण नमुना असाच आहे, यामध्ये फारसा बदल होत नाही, कारण यामध्ये प्रत्येक पत्रामध्ये विषय आहेच, जवळपास मजकूर थोड्याबहुत फरकाने सारखाच आहे आणि त्याचा जो म्हणजे ज्याला आपण फॉर्म म्हणतो एक, तो असाच फॉर्म आहे पूर्ण. म्हणून हे एक पत्र जर तुम्हाला समजलं तर तुम्हाला औपचारिक पत्रामधले जवळपास सर्व पत्र लिहिता येतात. तर आता औपचारिक पत्रामध्ये आपण घेतलेलं आहे मागणी पत्र. या पत्रामध्ये काय आहे, सुरुवात आपण आता हे आपले सर्व ईमेल ईमेल पत्र आहेत. आपण याच्यामध्ये ईमेल पत्रामध्ये डाव्या बाजूनच आपण पत्र लिहिणार आहोत. सुरुवात जर आपण दिनांकापासून केली तर पत्राचा शेवट सुद्धा आपण डाव्या बाजूनेच करणार आहोत एका सरळ रेषेमध्ये. आता यामध्ये सुरुवात दिनांकापासून होणार आहे. दिनांक इथून आपण सुरुवात करतो. तर आता परीक्षेत पत्र कसं येते हे समजून घ्या आधी. परीक्षेमध्ये पत्र पूर्णतः दिलेलं असते. आपल्याला पत्र लिहिताना तीन गोष्टी सगळ्यात आधी समजून घ्यायच्या. आपल्याला कृतीपत्रिकेमध्ये ज्यावेळेस पत्र येते तर पत्र दोनदा वाचा. दोनदा वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या पत्रामध्ये आपल्याला तीन गोष्टी शोधायच्यात दोनदा वाचल्याने, आणि वाचायला किती साधारणतः एका मिनिटात आपण दोनदा वाचून घेतो. त्या तीन गोष्टी समजून घ्यायच्यात. कोणत्या कोणत्या? सुरुवातीला पत्र कोण लिहिणार आहे, म्हणजे पत्र लेखक कोण आहे हा सुरुवातीला ओळखून घ्यायचा. नंबर दोनला आपण पत्र कोणाला लिहिणार आहोत आणि तिसरी गोष्ट या पत्राचा विषय काय आहे. ह्या तीन गोष्टी आपण दोनदा पत्र वाचल्यानंतर लक्षात आल्या आणि मग आपण लिहायला बसणार आहोत. आपल्याला कोण कोण सापडलं त्यामध्ये? पत्र लेखक सापडला म्हणजे पत्र कोण लिहिणार आहे. दुसरी गोष्ट, पत्र आपण कोणाला लिहिणार आहोत, आणि तिसरी गोष्ट पत्राचा विषय कोणता आहे. हे समजल्याच्या नंतर आपण पत्राला सुरुवात करायची. आता त्यामध्ये जर जर पत्ता दिला असेल तर पत्ता तो जसा आहे तसाच इथे आपल्याला लिहायचा आहे. जर त्यांनी पत्ता दिला नसेल तर आपल्या स्वतःचा एक पत्ता तयार करून ठेवा, त्याला आपण काल्पनिक पत्ता म्हणतो. फक्त त्यामध्ये प्रत्यक्ष स्वतःचं नाव, स्वतःच्या शाळेचं नाव नसावं. मग असा आपण एक काल काल्पनिक पत्ता तयार करून ठेवू शकतो. पहा तर मग आता आपण औपचारिक पत्रामध्ये मागणी पत्र घेऊयात. सुरुवातीला आपण काय समजून घेतलं, त्यातला दिनांक, इथे दिनांक लिहायचा. दिनांक लिहिल्याच्या नंतर आता इथे सत्तावीस जून, इथे स्वल्पविराम दिलाय आणि दोन हजार तेवीस इथं पूर्णविराम दिलाय, म्हणजे इथे जो दिनांकाचा भाग आहे तो पूर्ण झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पत्त्याला सुरुवात होणार आहे की ज्याला आपण पत्र पाठवणार आहोत त्याला, त्याच्यामध्ये आहे प्रति, तिथे स्वल्पविराम दिला. स्वल्पविराम याचा अर्थ असा होतो की जी जोपर्यंत पूर्णविराम येत नाही तोपर्यंत पत्ता पुढे चालू आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून स्वल्पविराम स्वल्पविराम असं देत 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 शेवटी जिथे पत्ता आपला संपतो तिथे मात्र पूर्णविराम येतो. म्हणून या स्वल्पविरामचा अर्थ असा आहे की पत्ता पुढे चालू आहे. प्रति, आता मागणी करताना साधारणतः कुठून तरी आपण एखाद्या दुकानवरून, एखाद्या स्टेशनरीवरून, कोणी एखाद्या कारखान्यातून किंवा एखाद्या मोठ्या डिस्ट्रीब्युटरकडून, एखाद्या घाऊक व्यापाऱ्याकडून आपण बोलवत असतो. तर वस्तूची मागणी करत असताना एक नेहमीसाठी शब्द येतो, ते म्हणजे माननीय व्यवस्थापक. हा शब्द लक्षातच राहू द्या. काही वस्तू मागवायची असेल तर माननीय व्यवस्थापक हा शब्द लक्षात राहू द्या. माननीय व्यवस्थापक स्वल्पविराम, स्वल्पविराम आहे म्हणजे पत्ता पुढे चालू आहे. इथे वृक्षवेली नर्सरी, त्या वृक्षवेलीचं नाव आहे, म्हणजे त्या नर्सरीचं नाव आहे वृक्षवेली. त्यानंतर पत्ता नेहरू चौक स्वल्पविराम नागपूर, तिथे सहा पिनकोड नंबर लिहायचे. जर त्याच्यामध्ये दिले असतील कृतीपत्रिकेमध्ये ते जशाला तसं लिहा, अन्यथा काल्पनिक तुमच्या मनानं लिहिले तरी चालतील सहा. आणि इथे मात्र पूर्णविराम दिलाय, याचा अर्थ काय, या ठिकाणचा पत्ता पूर्ण झालेला आहे. त्या पुढे जायचं आपल्याला की आपण त्याच्यामध्ये विषय शोधला, तीन गोष्टी शोधल्या पत्रामध्ये, पत्र लेखक शोधला, पत्र कोणाला पाठवायचं ते शोधलं आणि पत्राचा विषय शोधला. इथे आपण विषय लिहिला वृक्षारोपणासाठी रोपे मिळणेबाबत. कोणाला मागणी केली आपण? या वृक्षवेली नर्सरीला. तिथला कोण असतो मुख्य? माननीय व्यवस्थापक. चला, विषय सापडला. विषय हा कमीत कमी शब्दात असतो आणि शेवटी बाबत असं लिहायचं असते. याला तुम्ही अधोरेखित जरी केलं तरीही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला महोदय, जर वर पुरुष असेल तर महोदय, जर स्त्री असेल तर महोदया. इथे सुरुवात झाली आपली महोदय म्हणून.
आता इथे परिच्छेद पाडायचा, सुरुवातीला एक परिच्छेद पाडायचा. आता पत्रामध्ये तीन परिच्छेद असतात. पहिला परिच्छेद जो आहे तो आपला मुख्य उद्देश पहिल्याच परिच्छेदामध्ये सांगून टाकायचा. पहिल्या परिच्छेदामध्ये काय सांगायचं, आपण पत्र कशाला लिहित आहोत याचा मुख्य उद्देश सांगायचा. दुसऱ्या परिच्छेदामध्ये त्या उद्देशाचा विस्तार करायचा, म्हणजे स्पष्ट करून सांगायचं. आणि तिसऱ्यामध्ये तर काय समारोपच असतो, शेवटच असतो. म्हणून सुरुवातीचे दोन परिच्छेद फार महत्त्वाचे आहेत. पहिला परिच्छेद आपल्या पत्राचा उद्देश काय आहे, दुसऱ्या परिच्छेदामध्ये आपला जो उद्देश आहे तो विस्तृत स्वरूपात मांडायचा आणि तिसऱ्यामध्ये पत्राचा शेवट करायचा. आता याच्यामध्ये मागणी पत्रात एकच फक्त वेगळी गोष्ट आहे. औपचारिक पत्रातील मागणी पत्रात फक्त एकच गोष्ट वेगळी आहे, ती म्हणजे आपण ज्या वस्तूची मागणी करतोय त्या वस्तूचा फक्त या ठिकाणी असा एक तक्ता तयार करायचा. तक्ता तयार केल्यानंतर ते पत्र दिसायला शोभनीय दिसते, चांगलं दिसते आणि परीक्षकाला सुद्धा असं वाटते की यांनी हे सगळं पत्र अभ्यासलेलं आहे, व्यवस्थित लिहिलेलं आहे. चला तर मग पुढे महोदय इथे परिच्छेद पाडला. पहिल्या परिच्छेदात पहा काय सांगितलं, मी वर्ग दहावीचा विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने पत्र लिहित आहे. सुरुवातीला त्याला सांगितलं मी कोण आहे, त्याची त्याची काय ओळख आहे, तर तो वर्ग दहावीचा विद्यार्थी आहे आणि तो त्या वर्गाचा प्रतिनिधी या नात्याने तो पत्र लिहित आहे. आता त्यानं पत्र कशासाठी लिहिले बघा, आमच्या विद्यालयात एक जुलै ते पाच जुलै या दरम्यान एक विद्यार्थी एक झाड ही संकल्पना आहे त्याच्या शाळेमध्ये. एक विद्यार्थी एक झाड या संकल्पनेतून प्रत्येक विद्यार्थी आपल्या घरी म्हणजे अंगणात समोर किंवा परसात मागे, शेतात किंवा मोकळ्या जागी झाड लावणार आहे व त्याचे संगोपन करणार आहे, यासाठी रोपे हवी आहेत. ती पुढील प्रमाणे त्यांनी सांगितलं हे कशासाठी की एक विद्यार्थी एक झाड ही जी संकल्पना त्याच्या शाळेमध्ये आहे ती पूर्ण करण्यासाठी त्याला झाडाची गरज आहे. मग आता त्यांनी एक तक्ता तयार केला, त्या तक्त्यामध्ये हे ठरलेलं आहे अनुक्रमांक एक दोन तीन किती वस्तू मागवल्यात ते, त्यानंतर त्या रोपाचे नावं लिहिलेली आहेत इथे, कोणते रोपं, इथं वस्तू असतील तर वस्तूचे नावं, काही पुस्तकं असतील तर पुस्तकाचे नावं, म्हणजे इथलं जे हा मथळा आहे तो बदलेल. इथे आता रोपे आहेत म्हणून रोपाचे नाव, वस्तू असतील तर वस्तूचे नाव, पुस्तकं असतील तर पुस्तकाचे नाव, स्टेशनरी सामान असेल तर स्टेशनरी सामानाचे नाव असे. त्याच्यानंतर प्रति हे ठरलेलं आहे, प्रति म्हणजे तिथली संख्या तुम्हाला किती पाहिजे ते, आणि पुढे किंमत ही तुम्हाला माहीत नाही, तुम्ही त्याच्यावर सूट वगैरे मागू शकता. असे हे तीन इथे अनुक्रमांक एक कडुनिंब त्याला दहा प्रती पाहिजेत, त्यानंतर दोन पिंपळ तीस प्रती आणि ती, तीन नंबरला वड हे चाळीस. म्हणजे प्रति म्हणजे काय संख्या, त्याला किती संख्या पाहिजेत? निंबाचे झाडं दहा पाहिजेत, पिंपळाचे रोपं तीस पाहिजेत आणि वडाचे रोपं चाळीस पाहिजेत. असे त्याला हे त्याच्या शाळेसाठी हवे आहेत. पुढे लिहिलंय त्याने, रोपे मिळताच आपले पैसे आपल्या खात्यावर मिळतील आणि हे पत्र मी मुख्याध्यापकाच्या अनुमतीने लिहित आहे. इथे पत्राचा शेवट झाला. हे पत्र मी मुख्याध्यापकाच्या अनुमतीने लिहित आहे. हे प्रत्येक अनौपचारिक पत्रात शाळेच्या संबंधी जर लिहायचं असेल तर हे शब्द टाकायचा, हे वाक्य टाकायचं आणि सुरुवातीला सांगायचं मी कोणत्या वर्गाचा विद्यार्थी किंवा तुमचं नातं काय आहे, शाळेतील तुमचं नातं काय आहे ते तुम्ही सांगायचं आणि शेवटी अनुमती ही मुख्याध्यापकाची घ्यायची. त्यानंतर आता सर्वात शेवटी आपला कृपाभिलाषी. एक लक्षात ठेवा, आज्ञाधारक कोणासाठी लिहायचं? जर आपण शाळेच्या संबंधी शिक्षकाला किंवा तुमच्या मुख्याध्यापकांना, एखाद्या ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापकाला किंवा प्राचार्याला जर लिहायचं असेल तर तुमचा आज्ञाधारक विद्यार्थी असं लिहिलं तर चालते. परंतु आता हा जो व्यक्ती आहे हा काय आपला शिक्षक नाही किंवा गुरु नाही, हा तिथला व्यवस्थापक आहे, म्हणून यांच्यासाठी एक शब्द परमनंट ठेवा, तो म्हणजे आपला कृपाभिलाषी. चांगला शब्द आहे, म्हणजे तुमच्या कृपा कृपेची आम्ही अभिलाषा बाळगतो असा हा या शब्दाचा अर्थ होतो. म्हणून आपला कृपाभिलाषी इथे लिहायचंय. आता इथे तो पत्ता बसला नाही म्हणून आता इथे पत्ता काय असणार आहे की जो पत्र लेखक आहे तो इथे लिहिणार आहोत आपण. आता तुम्ही काल्पनिक पत्ता कोणताही लिहू शकता, जर परीक्षेत दिला असेल तर तो जशाला तसा घ्या, अन्यथा इथे अबक लिहू शकता. त्याच्यानंतर गावाचं तुमचा एखादा चौक, मार्ग, एखादा नगर असं लिहू शकता आणि गावाचं नाव लिहून पूर्ण विराम देऊ शकता. मात्र सगळ्यात खाली गेल्याच्या नंतर तुम्हाला ईमेल I D लिहिणं आवश्यक आहे. ईमेल I D लिहायचा आणि पूर्ण विराम द्यायचा. हे झालं औपचारिक पत्र पूर्ण. लक्षात आला असेल तुमच्या, हे एकदा दोनदा वाचून घ्या. वाचल्यानंतर काय होईल की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं पत्र हे औपचारिक पत्र मागणीच्या स्वरूपात लिहिता येईल. आता आपण पुढे जाऊ. औपचारिक पत्र, त्याला आपण अनौपचारिक पत्र म्हणजे कौटुंबिक पत्र. आता याच्यामध्ये कोण कोण येऊ शकते? आपले आई, वडील, भाऊ, बहीण, मोठी बहीण, लहान बहीण, मोठा भाऊ, मोठी बहीण, लहान बहीण, काका, काकू, आत्या, मावशी, मित्र, हे सगळे कशामध्ये येतील? या अनौपचारिक पत्रात म्हणजे कौटुंबिक कौटुंबिक पत्रामध्ये येतील. पहा आता इथे सुद्धा तसंच आहे. कौटुंबिक पत्रामध्ये कसं असते, एक जिव्हाळ्याचं नातं असते. इथली जी भाषा आहे ती औपचारिक आहे, पण इथे कसं असते, एक जिव्हाळा असतो, एक नातं असते, नातेसंबंध असतात. त्यामुळे इथे भाषा कशी असली पाहिजेत तर त्या भाषेमध्ये जिव्हाळा असला पाहिजेत, एक ओलावा असला पाहिजेत, जवळीकता साधणारी असली पाहिजेत. ही आहे कौटुंबिक पत्र. या कौटुंबिक पत्रामध्ये सुद्धा दिनांक जसा औपचारिक पत्रामध्ये आहे, या दोघांची तुलना आहे, म्हणूनच हे पत्र मी समोरासमोर दिलेले आहेत.
याची तुलना कशी आहे? दिनांक इथून सुरुवात आहे, याचा शेवट सुद्धा एकाच सरळ रेषेत होणार आहे. हे सुद्धा ईमेलच पत्र आहे. दिनांक इथे सात जुलै दोन हजार तेवीस लिहिलेला आहे. आता महिन्याचा जर उल्लेख केला महिन्याचा जर उल्लेख केला तर म्हणजे सा सात जुलै लिहिल्याच्या ऐवजी आपण जर सहा लिहिले इथे, सॉरी सात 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 जर लिहिलं तरी ते चालते, पण जुलै लिहिल्याच्या नंतर महिन्याचा जर उल्लेख केला तर ते अधिक चांगलं दिसते. म्हणून आता इथे पूर्णविराम दिला, या ठिकाणी स्वल्पविराम राहिलेला आहे चुकून, या ठिकाणी जुलैच्या नंतर असा स्वल्पविराम द्यायचा आणि इथे पूर्णविराम, म्हणजे इथे दिनांक पूर्ण झाला. जसा इथला दिनांक पूर्ण झाला तसा इथला दिनांक पूर्ण झाला. आता प्रति, आता आपण ज्याला पत्र पाठवायला लागलो तो, हे कुठं शोधलं आपण? ज्यावेळेस आपण पहिले दोनदा पत्र वाचलेले आहेत त्याच्यामध्ये सापडले तीन गोष्टी. कोणत्या कोणत्या? औपचारिक पत्रामधला काय सापडलं, पत्र कोण लिहिणार आहे म्हणजे पत्रलेखक, पत्र कोणाला लिहायचं आहे आणि त्याचा विषय काय आहे. इथे मात्र फक्त विषय येत नाही. मग दोघं आपल्याला सापडायचे, कोण, एक पत्र लेखक कोण आहे आणि पत्र कोणाला लिहिणार आहोत. चला तर मग आता प्रति कोण आहेत. आता हे जर तुम्हाला कृतीपत्रिकेत दिला असेल तर तो पत्ता घ्या, अन्यथा तुमचा काल्पनिक पत्ता. आता इथे ह्या पत्ता घेतलेला आहे, अभिजित इनामदार स्वल्पविराम. स्वल्पविराम याचा अर्थ असा आहे की पत्ता पुढे पुढे चालू आहे. जोपर्यंत पत्त्यामध्ये पूर्णविराम येत नाही तोपर्यंत पत्ता तो पूर्ण झाला असं होत नाही. म्हणून अभिजित इनामदार स्वल्पविराम, खैरी प्लॉट स्वल्पविराम, चिंतामणी पार्क स्वल्पविराम, नागपूर, आणि हे सहा अंकी पिनकोड दिलेत आणि इथे पूर्णविराम दिला. याचा अर्थ या ठिकाणी पत्ता पूर्ण झालेला आहे. आता मायन्यामध्ये पहा, प्रिय अभिजित, हा जो पत्ता जो पत्र लिहायला लागला त्याचा मोठा भाऊ लिहितोय, अभिनंदनाचं पत्र हे. प्रिय अभिजित शुभ आशीर्वाद, तो याच्यापेक्षा मोठा आहे म्हणून त्याने त्याला आशीर्वाद दिलेला आहे. आता इथे परिच्छेद पाडलाय, जसं इथे परिच्छेद पाडलाय, इथे आपला माया महोदय संपलं की परिच्छेद पाडला, तसं इथे शुभाशीर्वाद झाल्याच्या नंतर इथे परिच्छेद अभिनंदन अभिनंदन अभिनंदन, तिवार अभिनंदन म्हटलं तरी चालते. इथे तीन वेळेस त्याने त्याचं अभिनंदन केलेलं आहे लहान भावाचं. कशासाठी अभिनंदन केलेलं आहे? हे जे सगळा विषय आहे हे त्या पत्रात आलेलाच आहे. तो आपण दोनदा पत्र वाचलं ना तिथेच समजलं की आपल्याला हे कशासाठी पत्र लिहायचं. तर पहा, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन, तुझ्या शाळेची बातमी वर्तमानपत्रात पाहिली व तुझा फोटो पाहून खूप आनंद झाला. त्यांनी आपला उद्देश पत्राचा पहिल्याच परिच्छेदामध्ये स्पष्ट केला. इथे सुद्धा तीन परिच्छेद आहेत. पहिल्या परिच्छेदामध्ये आपला उद्देश स्पष्ट करणे, दुसऱ्या परिच्छेदामध्ये त्या उद्देशाचा विस्तार करणे आणि पत्राचा शेवट करणे, समारोप करणे.
तर त्याला कशाचा आनंद झाला की वर्तमानपत्रात ती बातमी आणि त्याचा फोटो पाहिला म्हणून. एक विद्यार्थी एक झाड, विषय हाच घेतलेला इथला. एक विद्यार्थी एक झाड या उपक्रमात तू सहभाग घेऊन वृक्ष संवर्धनाची प्रतिज्ञा घेऊन पर्यावरणाविषयी तुझी तळमळ दिसून आली. आला असेल तुमच्या लक्षात. ही अभिमानाची गोष्ट आहे. याच्यामध्ये सहभाग घेतल्याने त्याच्या मोठ्या भावाला खूप आनंद झाला. ही अभिमानाची गोष्ट आहे. तुझ्यात जबाबदार नागरिकत्वाची जाणीव निर्माण झाली, ही गौरवाची बाब आहे. तुला ती जाणीव निर्माण झाली की वृक्ष संवर्धनाची, वृक्ष जोपासण्याची. तुझ्या हातून असेच विधायक कार्य घडत राहो ही सदिच्छा, इथे उद्गारवाचक चिन्ह. तुझ्या पुढील कार्यास शुभेच्छा, उद्गारवाचक चिन्ह. पुनश्च अभिनंदन, वरता अभिनंदन केले, पुनश्च अभिनंदन. पत्राचा हा शेवट चालू आहे. पत्र पुरे करतो, भेटी अंती खूप बोलू. पहा, इथली भाषा, इथली भाषा आणि इथली भाषा, इथला फरक तुम्हाला जाणवत असेल. इथला जिव्हाळा एक वेगळा आहे. शेवट, तुझा दादा स्वल्पविराम, त्याचा दादाचं नाव आहे अभिमान इनामदार, भावेनगर स्वल्पविराम वर्धा पूर्णविराम. ईमेल इथे त्यांनी Abhiman dot K at the rate Gmail dot com हा त्यांनी पूर्ण त्याचा ईमेल I डीसुद्धा दिलेला आहे. हे आहे कौटुंबिक पत्र. मग आता तुलनात्मकदृष्ट्या तुम्हाला औपचारिक पत्र आणि अनौपचारिक पत्र ह्या दोन्ही पत्र कसे जवळपास सारखे आहेत, फक्त मजकुरातल्या बदलाने बदल होतो, ह्या गोष्टी तुमच्या लक्षात याव्यात म्हणून हे दोन पत्र तुम्हाला इथे दिलेले आहेत. लक्षात आला असेल तुमच्या. अभ्यास करा याचा चांगला आणि सहापैकी सहा गुण परीक्षेत कसे पडतील हे तुम्ही अभ्यासून घ्या. पुढील याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. मी थांबतो. धन्यवाद.